नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहिणीचे फॉर्म फोनवरून KYC कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर KYC करण्याचा प्रोसेस बघूया आपण या व्हिडिओमध्ये. तर KYC करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला कोणताही एक ब्राउझर ओपन करायचा आहे. त्यानंतर इथे लाडकी बहीण योजना सर्च करून तुम्हाला त्यांची अधिकृत वेबसाईट सर्वात प्रथम दिसेल आणि पहिल्या वेबसाईटवर टॅप केल्यानंतर वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यास या चौकोन डब्यावर टॅप केल्यानंतर इथे ज्या महिलेचं KYC करायचे आहे त्या महिलेचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे दिलेला कॅप्चा टाकून खाली स्क्रोल करून मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही सेकंदातच ओ टी पी येईल. ते ओ टी पी इथे टाकल्यानंतर पुन्हा इथे वडिलाचं किंवा पालकांचं आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आहे आणि ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर ओ टी पी टाकून आता तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. सर्वात अगोदर इथे तुम्हाला तुमचा जात वर्ग सिलेक्ट करायचा आहे. माझा जात वर्ग अनुसूचित जमाती असल्यामुळे मी अनुसूचित जमाती सिलेक्ट केलं. त्यानंतर पहिली माहिती व्यवस्थित वाचून होयवर क्लिक करायचं आहे आणि दुसरी पण व्यवस्थित माहिती वाचून त्यावर पण होयवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे क्लिक केल्यानंतर सबमिटवर क्लिक केल्यास तुमची पण KYC अशा प्रकारे कंप्लीट होईल आणि तुम्ही पण अशा प्रकारे घर बसल्या KYC करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असते तर लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.